या ठिकाणी घेतलेला आहे. आज महाराजांच्या बद्दल किंवा व्यक्तिशः गुरुबद्दल असं म्हटलं जातं, गुरुचा महिमा वर्णावा किती. आज गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं तमाम या ठिकाणी शिष्यगणाच्या वतीनं महाराजांना गुरुदक्षिणा दिली, पाद्यपूजनानं आपल्या गुरुचं वंदन केलं, दर्शन घेतलं आणि महाराजांच्या प्रती असणारी आपली निष्ठा व्यक्त केली. एक कृतज्ञता म्हणून महाराजांचं या ठिकाणी चरणस्पर्श वाकून घेतला. असे हे महाराज अडचणीच्या काळात खूप त्यांनी कष्ट केलं किंवा जडणघडणीच्या काळात आणि अतिशय बिकट परिस्थितीतून त्यांनी वाटचाल केली, जी वाटचाल आजच्या यशापर्यंत पोहोचलेली आहे. अनेक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी काम उभं केलं आणि या कर्मभूमीचं नंदनवन कसं होईल अशा प्रकारचं काम करणारे हे आमचे भारती महाराज. राम मंदिराचे जीर्णोद्धार असेल, विकास कामं असतील, वृक्षारोपण असेल, अनेक कामाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मदत केली. आणि आज महाराजांचे अनेक शिष्यगण, जसे की या ठिकाणी महाराष्ट्र मीडिया टीव्ही चॅनलचे जे प्रमुख आहेत तेही महाराज या ठिकाणी महाराजांचे शिष्यगण आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन या पवित्र कार्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. आज महाराजांची कीर्ती या ठिकाणी फक्त एका बंदा दाराआड न ठेवता महाराष्ट्र मीडिया टीव्ही चॅनलच्या माध्यमातून तमाम जगभर पसरले. महाराष्ट्रात या आपल्या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राचे शिष्यगण झाले. त्यांचा कार्याचा प्रसार महाराष्ट्र मीडिया चॅनलच्या माध्यमातून तालुक्यात, राज्यात, जिल्ह्यात, देशात आपण या ठिकाणी निर्माण करून दिला. आणि अशा पद्धतीनं आपणही त्यांचे पाय पाहत आणि म्हणून अनेक बाजूने समाजाच्या चोहो चारही बाजूने महाराजांनी हात घातला, विकास केला, गोरगरीब कुटुंबाला गुरुदक्षिणा देऊन या ठिकाणी डगमगलेली किंवा या ठिकाणी अडचणीत असलेले कुटुंब उभी केली. असे हे देवा समान असणारे महाराज. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढे भव्य दिव्य मोठा कार्यक्रम आयोजनासाठी एक दैवी शक्ती त्यांच्या पाठीमागं आहे हे या निमित्ताने दिसून येतं. आज एवढा मोठा अन्नदानाचा कार्यक्रम पुन्हा बालाजी ग्रुपच्या वतीने घेतला. महाराष्ट्र मीडियाने या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि डाळिंबकरांच्या इतिहासात कधी नव्हे असा सुवर्ण क्षण, आनंदाचे डोही आनंदाचे तरंग अशा पद्धतीने आज आनंद सोहळा संपन्न केला. याच्यासाठी कुणीतरी निमित्त निमित्त व्हावं आणि म्हणून महाराष्ट्र मीडिया चॅनल यासाठी निमित्त झाला. खरोखर शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामी होते, त्यांनी आपला शिष्य घडवला. महाराजांनी तुमच्यासारखे महाराष्ट्र मीडिया चॅनलचे मुख्य प्रवर्तक आणि संपूर्ण टीम तमाम आपण त्यांचे भक्तगण, शिष्यगण, अनेक शिष्यगणांना घडवलं. अशा घडवणाऱ्या देवमूर्तीस या ठिकाणी प्रणाम आणि उत्तरोत्तर आम्हाला आशीर्वादाचं पाठबळ असंच मिळत राहो. तुमचे शिष्यगण दिवसागणिक या ठिकाणी वाढत राहो. तुमच्या संकल्पना जे काही मानवी संकल्पना केल्यात, मनोधैर्य जे जे संकल्पना आहेत त्या तडीत जावा अशा स्वरूपाची परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि हे तुम्ही प्रसारण करणारे महाराष्ट्र मीडिया टी व्ही चॅनलचं तोंड भरून महाराजांच्या शिष्यगणाच्या वतीनं, उपस्थितांच्या वतीनं महाराष्ट्र मीडियाला सुद्धा आपल्या पवित्र कार्याबद्दल, प्रसारण सेवा क्षेत्राबद्दल धन्यवाद.